जागतिक कुस्ती स्पर्धेत वजनदार कामगिरी करणारा हात तो महेंद्र. अहमदनगरवरून याच महेंद्राने सोन्याची गदा घेऊन गेला. हॅलो हॅलो बापू, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट झाली. हा महेंद्र गायकवाड जागतिक कुस्ती स्पर्धेत फार मोठी कामगिरी केली आणि महाराष्ट्रात नाव करायला लागला. हा सोलापूर जिल्ह्यातला पोरगा, मंगळवेढा तालुक्यातला गोविंदाच्या पवार त्याच्या वाजता तिथं बसले. महाराष्ट्राच्या अधिवेशनात कुस्ती चांदीची गदा हातातून गेली आणि उपमहाराष्ट्र केसरी किताबावरती त्याला समाधान मानावं लागलं. पण देवानं काहीतरी थांबवलेलं असतंय, ते पुढच्या टप्प्यात द्यायचं ठरवलेलं असेल. चारच महिन्यात नगरला त्याला अर्धा किलो सोन्याची गदा मिळाली. असा महेंद्र गायकवाड आज आपल्या भूमीत उपलब्ध झालेला आहे. त्याचा तमाम हर्सुलकरांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. पूनमचंद बमणे वस्तादांच्या शिवराज चव्हाण आकड्यावरती फेरा लागलेला आहे. पूनम बमणे वस्ताद त्याला आकड्यावरती घेऊन गेलेले आहेत.